आजचा जो प्रश्न असेल किंवा आजचा जो patient असेल खरंच खूप आगळा वेगळा म्हणता येईल किंवा मी त्याला म्हणेल की खरंच त्या बापाचा जो प्रश्न होता तो खूपच अवघड होता. प्रत्येक बापाला खूप आनंद होतो, खूप सुख असतं की त्यावेळेस तिला मुलगी होते आणि ती खरंच ती मुलगी तिला प्रेम करते, त्या बापाला प्रेम करते आणि त्याच्यासाठी ती मुलगी आयुष्यभर काही ना काहीतरी करतच राहत असते. बापाची इच्छा काय असते? बापाला मुलीकडून काही नाही पाहिजे, ना पैसा पाहिजे, ना जावयाने मला काही पुरवावं अशी अपेक्षाच नसते. बापाची इच्छा एकच असते की माझी मुलगी जिथं जावं तिथं सुखी राहावं. सुख म्हणजे काय असतं आयुष्यामध्ये? मुलीच्या आयुष्यामध्ये सुख काय असतं? तिने जावं, तिने संसार चांगला करावा, तिने मुलं बाळ करावं, नवऱ्याला सुख ठेवावं, सुखी ठेवावं आणि स्वतः पण सुखी राहावं. या सगळ्या गोष्टी चालू कुठून होतात? तिने आयुष्यामध्ये ज्यावेळेस तिच्या आयुष्यामधलं पहिलं पाऊल पडतं लग्नाचं, त्यावेळेस तिला मूलबाळ झालं पाहिजे, तिनं स्वतःचं आयुष्य घडवायला पाहिजे, तिने संसार चांगला करायला पाहिजे. बापासाठी इच्छा काय? मुलबाळ कसं करणार? बापाला यातलं काही माहीत नसतं. ज्यावेळेस ती मुलगी 18, 19, 20 वर्षाची होते त्यावेळेस आई सांगते, म्हणजे त्या बापाची बायको सांगते की आपल्या मुलीला पाळीच येत नाहीये, मेन्सेसच येत नाहीयेत, पिरियड्सच येत नाहीयेत. त्यावेळेस त्या बापाला थोडा डाऊट येतो की म्हणजे काय आणि ते कधी यायला पाहिजे आणि ते काय येत नाहीयेत. त्यावेळेस त्याची बायको त्याला सांगते की यायला आधीच पाहिजे होते, जे आतापर्यंत नाही आले तर आपल्या मुलीला अजूनही नाही आले आणि आपण काहीतरी करायला पाहिजे. त्यावेळेस तो बाप तिला घेतो, डॉक्टरला दाखवतो, डॉक्टर म्हणतो ही गोळी घ्या, डॉक्टर त्या डॉक्टरला सोडतो, अजून 4 ठिकाणी दाखवतो. तो बाप तरी पण थांबत नाही. थकल्यानंतर मग म्हणतो की आपण 5 डॉक्टरला दाखवले, आतापर्यंत तिला पाळी नाही आली, काय असू शकतं? कुठेतरी त्याच्या बायकोने ऐकलेलं असतं की काहीतरी प्रॉब्लेम आहे, सोनोग्राफी करावी लागते, आपल्या मोठ्या डॉक्टरला दाखवावं लागणार आहे. मग तो बाप तिथून उठतो, पोरीला घेतो आणि शहराच्या ठिकाणी जातो, औरंगाबादला जातो आणि तिथे जाऊन विचारतो की याला काय करावं लागतं, माझ्या मुलीला अजून पाळी नाही आली. डॉक्टर सांगतो की ह्याला सोनोग्राफी करावी लागते, मी केल्यात. बाप म्हणतो मी 5 वेळेस सोनोग्राफी केल्यात, मला आत्तापर्यंत त्याचं उत्तर नाही भेटलंय, मला आत्तापर्यंत पाळी नाही आली, माझ्या मुलीला पाळी नाही आली, मला आत्तापर्यंत गुण नाही आला, तर मी काय करावं? उत्तरच नाही आहे. डॉक्टर म्हणतात येईल, वाट बघू, महिन्यानंतर या, 2 महिन्यानंतर या, येईल, 20 वर्षानंतर येते. ज्यावेळेस त्या बापाने एक्सपर्ट डॉक्टरला दाखवलं त्यावेळेस डॉक्टर म्हणतो की तुम्ही आतापर्यंत काय तपासण्या केल्यात, त्याच त्याच पुन्हा केल्या, तुम्ही MRI का नाही केला? MRI केल्यानंतर मग कळालं की गर्भपिशवीच नाही आहे. म्हणजे काय, टाकता येईल का? काही मेडिसिन असेल ना, काहीतरी करता येत असेल. आजकाल एवढं ज्ञान विज्ञान शास्त्रज्ञ एवढे काही काम करतायत, तुम्ही आतापर्यंत हे तर केलं असेल, एवढं तर शिकलं असाल की काहीतरी करता येत असेल. गर्भपिशवी नाही टाकता येत आहे, पाळी नाही येणार आहे, तिच्या पोटात बाळ नाही वाढू शकत.
मग माझ्या मुलीचं लग्न नाही होऊ शकत? कोण करणार माझ्या मुलीसोबत लग्न? तिला आई होता येणारच नाहीये. मग हिला मी घरीच ठेवू का आयुष्यभर? ह्याचं उत्तर काय डॉक्टर? मला ह्याचं उत्तर सांगा. मी ह्या मुलीला घरी कसं ठेवणार? मी खेड्यामध्ये राहतोय, मला लोक काय म्हणतील? लोक नाव ठेवतील. तुम्ही म्हणता हिला आई होता येणार नाहीये, हिचं लग्न करू शकणार नाहीये मी, हिला पाळी येणार नाहीये. काहीतरी उत्तर असेल, काहीतरी पर्याय शोधा डॉक्टर, ह्याच्यातून मुक्त करा. डॉक्टरांच्या लँग्वेजमध्ये ह्याला युट्राईन अजेनेसिस म्हणतात, MRKS syndrome म्हणतात. ह्याच्याशी काय घेणं नाही त्याला, कसं काय होऊ शकतं ह्याचं उत्तर त्याला अजूनही भेटलेलं नाही आहे. या गोष्टीला झालेत 3 वर्ष. बघू काय होतंय.